वाडा महावितरणाकडून वीज ग्राहकांकरिता महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी विशेष संदेश जारी केला आहे. पाहूया काय आहे तो संदेश.
नमस्कार, मी अविनाश कटकवार, उपकार्यकारी अभियंता, वाडा तालुका. माझ्या एरियामधले अंबाडीपर्यंत एरिया, अंबाडी ते गोरापर्यंत. आपल्याकडे लगभग 50,000 रुपये, 50,000 ग्राहक आपल्याकडे घरगुती ग्राहक आहे. सर्वांना एक चांगली संधी म्हणून एक PM Surya Ghar मुफ्त बिजली योजना म्हणून चालू आहे. हे सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, आपल्याला पण लागू आहे आणि सर्व ग्राहकांनी मला विनंती करतो याचा पूर्ण लाभ घ्यावा. ज्यांच्या बिल 100, 120 युनिटपर्यंत त्यांनी 1 किलोवॅटच्या सोलर लावा. ज्यांच्याकडे 200, 220पर्यंत लोड आहे त्यांनी 2 किलोवॅटचा सोलर लावा आणि ज्यांच्या बिल 3 किलोवॅट 350 युनिटपर्यंत बिल आहे, जे नॉर्मल घराला येतो, त्यांनी 3 किलोवॅट आणि त्यांना येणाऱ्या दिवसामध्ये 3 किलोवॅटच्या जो युनिटच्या बिल आहे, फक्त फिक्स चार्ज बिल, पूर्ण बिल त्यांना नील करता येणार 3 किलोवॅट लावल्यानंतर. एक चांगली संधी आहे आपल्याला. त्याच्यामध्ये लावलं 1 किलोवॅटला 30,000 रुपये आपली सबसिडी आहे, 2 किलोवॅटला 60,000 रुपये आणि 3 किलोवॅट पण 78,000 रुपयाची सबसिडी आहे. तर पूर्ण ग्राहकांनी फायदा घ्यावा आणि चांगली एक योजना आहे. आपण स्वतः वीज जनरेट करून स्वतः वापरणार, सेल्फ सफिशियंट होणार. येणारे आपले हे जो कुठूनही कर्ज घेऊन पण हे योजना घेतली आपण, तो येणारे 2 ते 2.5 वर्षामध्ये त्याचा पूर्ण पैसा नील होतो आणि येणारे आपले 20 वर्ष जे आहे हे मुफ्त बिजली आपण स्वतः जनवून स्वतःसाठी हे सेल्फ सफिशियंट होणार. मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की हे योजनेचा फायदा घ्यावा आणि कुठल्या प्रकारचे चोरीचे आणि कुठल्या प्रकारचे याला न बळी पडता हे योजनेचा फायदा घेऊन मॅक्झिमम लोकांनी याचा फायदा घ्यावा. आणि हे सर्व प्रोसेस ऑनलाईन आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या करप्शन नाही व्हावं म्हणून गव्हर्नमेंटने सर्व पूर्ण प्रोसेस ऑनलाईन केलेली आहे. आणि या परत मी सर्वांना विनंती करत आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणी काही करत असेल तो आम्हाला स्वतः माझे फोन नंबर मी सर्वीकडे डिक्लेअर केला, मला कळवावं. तुम्हाला 24/7 माझ्याकडून सेवा उपलब्ध आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला कोणी तंग करत असेल याच्याबद्दल माझा उद्देश आहे की माझ्या एरियामध्ये लगभग 50% ते ग्राहकांनी हे योजनेचा फायदा घ्यावा आणि आपला पूर्ण वाडा तालुका हे सेल्फ सफिशियंट व्हावा. आता आपण जनरेट करतो चंद्रपूरला, वापरतो मुंबईला, एक खूप मोठा एक भार गव्हर्नमेंटकडे असतो. आपण सेल्फ सफिशियंट जनरेट केला तो कदाचित जेव्हा तुम्हाला गरज आहे तुम्ही यूज करणार, जेव्हा मला MSEBला गरज आहे तुम्ही MSEBला देणार, तुमची यूज हे बाजूला पण यूज करताना अशी एक चांगल्या प्रकारची योजना आहे, याचे पूर्णपणे संधी घ्यावा. आणि कुठल्याही प्रकारचे आपल्याला कुठला याच्याबद्दल डाऊट असेल तर माझा नंबर लिहून टाकावा आणि मला कुठेही कॉल करा आणि व्हॉट्सअप करा. मी 24/7 तुमच्यासाठी अवेलेबल आहे. नंबर नोट डाऊन करावा, 8369765170. नमस्कार, धन्यवाद.